अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज तेरा ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे काय भुललासी वरलिया रंगा. प्रस्तुतीची ओळ संत चोखोबा महाराज यांच्या अभंगातील आहे. संत चोखोबांना काय अभिप्रेत आहे याबद्दल आपणास ठाऊक असेलच. मात्र श्री महाराज वरचा रंग म्हणजे स्त्रीबाबतचा, साधूबाबतचा, समाजात कितीतरी ढोंगी गुरूंचा चाललेला सुळसुळाट, अगदी भक्तांच्या बाबतीमध्ये सुद्धा सूटबूट घालून आला, गोरापान दिसला, नम्रपणे नमस्कार केला म्हणजे तो चांगला आहे असे आपणास वाटते. महाराज मात्र प्रत्येकातील गुण अवगुण ओळखून बोलत असतात. तोपर्यंत जोपर्यंत मनगटात सामर्थ्य आहे, शरीरात ताकद आहे, तोपर्यंत आपण काय करतो आहे याचे किंवा काय करायला पाहिजे याचीही प्रगल्भता नसते. यश आले की आनंदाने हुरळून जातो, अपयश आले की क्रोध निर्माण होतो. मात्र जीवनात चुका, अपयश आणि नकार हा प्रगतीचा भाग असतो, कारण कोणीही यांना सामोरे न जाता यशस्वी होऊ शकत नाही. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर कायमस्वरूपी नसतो. काळ संपला की पिसारा आणि पसारा आटपावा लागतो. आयुष्यात काय गमावले हे दुःख विसरून काय नवीन मिळू शकतो यातच जीवनाचा अर्थ असतो. मोगऱ्याचे फूल ओंजळीत घेतले की त्याचा गंध मनाला, शरीराला प्रसन्न करून जातो. सहवासातील माणसेच देखील असंच असतं. काही माणूस काही क्षणात खूप मनाला आवडतात, आपली होऊन जातात, तर काही कितीही सहवासात राहिली तरी आतून ओढ नसतेच. बऱ्याचदा माणसं चेहऱ्याच्या सौंदर्यावर भाळतात, पण एखाद्याच्या सौंदर्यात दिपून जाणं हा काही क्षणाचा खेळ असतो.
प्रेमात पडलेल्यांसाठी तशी सुंदरता ही सापशे सापेक्षच असते. चेहऱ्या बघण्यासाठी नेहमी समोरच्यांच्या मनात उतरून बघावं लागतं. शोधूनही तिथं माणूस पण सापडत नसेल तर त्या सुंदर दिसणंही मग किळसवाणी वाटतं. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तशी मनाची सुंदरता मात्र शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असतं, मनाला ते कधीच नसतं. शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. शरीर तर मात्र निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयता असेल तर त्याचा काही क्षण तरी सोबत मिळाले तरी ती हवी हवीशी वाटते. म्हणूनच बाहेर लक्ष दिव्याची सुंदर आरास असूनही देव्हाऱ्यातील समईच्या तेजापुढे आपण नतमस्तक होतो. आयुष्यात अशी कधी माणसं भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करावा. आपल्या आवडत्या माणसाचा आपल्यासोबत असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी कमाई. ती प्रत्येकाच्या वाट्याला येतेच असं नाही. आजकाल अशी माणसं भेटतात तरी कुठं नशिबानं. कधी भेटलीच तर हळुवारपणे जतन करून ठेवावेत. कदाचित पुन्हा भेटतील न भेटतील. चोखा मेळा त्या काळात अस्पृश्य असेल, पण त्यांचा ईश्वराविषयी भाव तळमळ रास्त होती. परिणामी श्री मंदिरासमोरची त्यांची समाधी विठ्ठल इच्छेने तयार झाली. अस्पृश्य समाजामध्ये जन्मला जन्माला आलेले संत चोखोबा संत झाल्यावर त्याला मान्यता त्यांना मान्यता मिळाली. अस्पृश्य समाजाकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन कायम तिरस्कारीच होता. अशा परिस्थितीत अभंगातून समाजालाही कळावे व पांडुरंगालाही आपली हाक पोचावी म्हणून पांडुरंग कृपेने चोखोबांना हा अभंग सुचला. परमेश्वराच्या भक्तीमध्ये भाव असला म्हणजे झालं, बाकीच्या कोणतीच गोष्टीची त्याला अपेक्षा नसते. चोखोबा म्हणतात, ऊस डोंगा परी रसनो हे डोंगा. अर्थात ऊस वाकडा तिकडा असला तरी त्याच्यातून निघणारा रस काय वाकडा तिकडा असतो. नदी डोंगी परी जल नो हे डोंगा. वाकडी तिकडी वाहत जाते नदी, मात्र तिच्यातील जल वाकडे नसते. म्हणून चोखोबा सुद्धा म्हणतात, चोखा डोंगा परी भाव नो हे डोंगा. चोखा खूप वाकडा तिकडा असेल, तो हलक्या कुळामध्ये जन्माला आला असेल, मात्र त्याचा परमेश्वराविषयीचा भाव वाकडा तिकडा नाही, तर तो सरळच आहे. भगवंताला आवडेल असाच आहे. थोडक्यात मी हलक्या कुळामध्ये जन्म घेतला असला तरी ते माझ्या हातात नव्हते, मात्र मला भक्तीतले ज्ञानातले कळते. भगवंत प्राप्तीसाठी काय आवश्यक आहे हे मला कळते. त्या बाबतीत मात्र मी मागास नाही. भगवंताला भावच हवा असतो हे आवर्जून चोखोबांनी उपदेशात सांगितले आहे. जो आपल्याकडे नसतो क्षणभर सुद्धा आपले मन एकाग्र होत नाही, मग तपश्चर्या करून त्याला प्राप्त करणे फारच दूर राहिले. सद्गुरू यशवंत बाबा महाराज हेच शिक्षण देण्यासाठी वरील वाक्य उद्घृत करीत आहेत.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.